नमस्कार मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की बोटनेक ब्लाऊजचा गळा कसा काढायचा, तसेच बोटनेक ब्लाऊजची पेपर कटिंग कशा प्रकारे करायची. तर आज आपण या पेपर कटिंग करणार आहोत. ती पुढून जो ब्लाऊज आहे तो कटोरी ब्लाऊज आहे आणि त्याचा डीप नेक गळा आहे आणि मागच्या साईडला आपल्याला बोटनेक गळा काढायचा आहे. तर अशा प्रकारे कसं पेपर कटिंग करायचं, जर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ नये म्हणून हे पेपर कटिंग मी करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत की हे पेपर कटिंग कशा प्रकारे करायचे. तर आपल्या ब्लाऊजची उंची जी आहे ते 13 होती, त्याच्यात मी अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे आणि छातीची जी घडी होती ती 8 होती, म्हणजेच आपली छाती 32ची होती आणि त्यामध्ये 2 इंच वाढवून मी 10 असा चौकोन काढून घेतला आहे. तर आता बोट नेक ब्लाऊज असल्यामुळे शोल्डर थोडा जास्त येतो. आता 32 छातीसाठी आपल्याला 7 हा शोल्डर घ्यायचा असतो आणि तिथून जो मुंडा खाली आहे, मुंडा उतार, तो 7मध्ये अर्धा इंच वजा करून म्हणजेच 6.5 घ्यायचा असतो. तर मुंडा मी 6.5 घेतलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता पुढच्या भागासाठी अर्धा 1 इंच आणि मागच्या भागासाठी 1.5 इंच असा मुंडा काढून घेतलेला आहे. आता पुढचा भागाचा गळा कापायचा आहे. तर पुढच्या भागाला आपण मागच्याही भागाला 3.5 इंचाचं अंतर घेणार आहोत, कारण आपल्याला मागं बोटनेक गळा करायचा आहे. तसेच आपल्याला पुढच्याही साईडला आपल्याला हेच करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गळा, आपला मुंडा, खांद्याच्या ज्या पट्ट्या आहेत ते बरोबर बसवता येतील. तर अशा प्रकारे मी ब्लाऊजचा गळा काढलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला पुढे ब्रेशर पट्टी काढणार आहोत. 3ची ब्रेशर पट्टी आहे आणि 2.5ची इकडून काढायची आहे. अशा प्रकारे तिरकस ब्रेशर पट्टी मी काढून घेणार आहे आणि यावरती कटोरीचं माप टाकणार आहे. आता कटोरीचं माप मी 5.5 कटोरी घेणार आहे. जर तुम्हाला समजत नसेल तर ब्लाऊजवरती तुम्ही कटोरी मोजू शकता. आता इथं मात्र मुंडा खाली आहे उतार, त्यामुळे मुंड्याचा उतार आपण 2 इंचाचं माप घ्यायचं नाही. इथं आपल्याला कटोरीला जसं परफेक्ट आकार देता येईल असाच घ्यायचा आहे आणि आपलं पूर्णपणे पेपर कटिंग करून घ्यायचं आहे. आता पेपर कटिंग करताना मी पहिल्यांदा चौकोनी जो भाग आहे तो पेपर कटिंगचा कट करून घेतलेला आहे आणि नंतर जो पाठीच्या भागचा मुंडा आहे, वरची 1.5 इंचाची रेषा, ते आपण कट करून घेणार आहोत आणि मधोमध आपला पेपर उलगडून मधोमध आपण कट करून घेणार आहोत, जेणेकरून एक भाग असेल तो पाठीमागचा निघेल आणि एक भाग पुढचा निघेल. तर पाठीमागच्या भागासाठी मी आता गळा टाकून दाखवत आहे. तर इकडून मी 3.5 इंचाची बरोबर खूण करून घेतलेले आहे आणि उभाही आपल्याला 3.5 इंचाचाच आकार द्यायचा आहे. असा 3.5 इंचाचा दोन्हीकडून आकार देऊन चौकोन मी काढून घेत आहे आणि यामध्ये आपल्याला गळ्याचा आकार द्यायचा आहे. आता यांचा जो गळा होता तो खालून 4 इंचाची पट्टी होती आणि वरून आहे तो 10 इंचाचा आहे, परंतु आपल्याला बोटनेक गळा काढायचा आहे, त्यामुळे आपला जो वरचा गळा आहे तिथून मी 1.5 इंचाचे अंतर काढलेले आहे आणि 3.5 इंचाचा बॉक्स करून त्याच्यातून उभा यू शेप असा आकार द्यायचा आहे आपल्याला बोटनेक गळ्यासाठी. तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे देत आहे ते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपलं नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता हा मी कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपला पाठीचा भाग आहे तो तयार झालेला आहे. आता पुढच्या भागाचा आपल्याला पेपर कटिंग करायचा आहे आणि ते तसंच कागदावरती न वाढवता कापडावरती वाढवणार आहोत. आता यामध्ये मी पेपर कटिंग करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये. आता हे संपूर्ण पेपर कटिंग आपल्या कटोरी ब्लाऊजप्रमाणेच करून घ्यायचं आहे आणि जो मुंड्याचा आकार होता तो पुढच्या आकाराला जो 1 इंचाचा अंतर होतं ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. आता हे मी जे मापं काढलेले आहेत पेपर कटिंगची ती मी डायरेक्ट आता पेपरवर न वाढवता मी ब्लाऊज पीसच्या पीसवर वाढवणार आहे. पहिले मी व्हिडिओ टाकला होता की आपली जी वाढीव मापं आहेत ती पेपरवरती कशा प्रकारे वाढवून घ्यायची. तर कापड कटिंगचा व्हिडिओ पाहायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओ.